नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या महिन्यातली बघा अमावस्या तिथी ही गुरुवारी म्हणजेच 11 जानेवारी 2024 रोजी आलेली आहे. बघा, या महिन्यातली ही मार्गशीर्षची शेवटची अमावस्या आहे. ही सर्वात मोठी अमावस्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, आपण अमावस्येला माता लक्ष्मीच्या सेवा करत असतो, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय देखील आपण घरात करत असतो. त्याचप्रमाणे बघा, अमावस्या जशी चांगली असते तशी वाईटही असते, जशी वाईट असते तशी चांगली देखील अमावस्या असते. या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्यासाठी काही उपाय करत असतो. याचप्रमाणे आपल्या घरात असलेली अलक्ष्मी घरातून बाहेर निघून जाण्यासाठी देखील आपण या दिवशी काही उपाय, काही सेवा हे करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा ही एक वस्तू टाकायची आहे आणि यासाठी आपल्याला जी वस्तू घ्यायची आहे ती आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी ही वस्तू आपल्याला घेऊन ठेवायची आहे. तर उपाय काय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बघा, अमावस्या तिथी ही सर्वात मोठी तिथी मानली जाते आणि या दिवशी बाहेर वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा ही जास्त प्रमाणात पसरलेली असते. त्याचप्रमाणे बघा, आपल्या अवतीभोवती असलेली निगेटिव्ह ऊर्जा किंवा आपल्या अंगात असलेली नकारात्मकता ही निघून जाण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तसं बघितलं तर तुम्ही प्रत्येक तिथीला, प्रत्येक दिवशी किंवा दररोज तुम्ही ह्या अशा गोष्टी पाण्यामध्ये जर का टाकून आंघोळ केली तर बघा आपल्या भोवती असलेली, आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि बघा आपल्या कठीणातील कठीण गोष्टी देखील या पूर्ण होतील. याचबरोबर आपल्याला जर का शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असेल तर ह्या गोष्टी देखील यामुळे कमी होणार आहे. त्याचप्रमाणे गुरुचं पाठबळ आपलं कमी असेल किंवा शनीची पीडा असेल तर ह्या गोष्टी देखील यामुळे आपल्या कमी होणार आहे. तर बघा, आपल्याला गुरुवारी सकाळी आंघोळ करताना ही वस्तू टाकायची आहे आणि त्यासाठी आपल्याला ही वस्तू बुधवारी बघा आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला ही वस्तू ठेवायची आहे. तर ही वस्तू कशी ठेवायची तर बघा, तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ भरून ठेवायचं आहे आणि ही वाटी तुमच्या घरातील सर्व भिंतींना तुम्हाला स्पर्श करून आणायची आहे. बघा, मीठ भरून ही वाटी तुमच्या घरात जेवढ्या भिंती असतील तेवढ्या भिंतींना तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर ही वाटी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आणून ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना ह्या वाटीतील मीठ सर्वांनी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आता आपण ही वाटी देवघरात ठेवणार आहोत म्हणजे आपल्याला देवाच्या मंदिरात नाही ठेवायची. बघा, आपण पारवसो देवाकडे जात नाही, पारवसो असतो आपण सकाळी तेव्हा आपण देवाच्या वस्तूंना देखील हात लावत नसतो. आपल्या देवघरापासनं थोडंसं लांब ठेवा किंवा देवाची तुमची रूम असेल अशी मोठी तर तुम्ही तिथे एका साईडला ही वाटी ठेवून देऊ शकतात.
यातलं मीठ तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडं थोडं टाकायचं आहे. त्यानंतर या दिवशी गुरुवार आहे. बघा गुरुवारी आपण गुरुची सेवा करत असतो. आपल्या पत्रिकेत जर का गुरुचं पाठबळ हे चांगलं असेल तर बघा आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. आपली प्रगती, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, सगळ्यात आपली प्रगती होत असते. तर आपल्याला आपल्या गुरुचं पाठबळ मिळावं यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकू शकतात. त्यानंतर आपण गंगाजल थोडंसं टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी थोडंसं टाकायचं आहे. आणि जर का गंगाजल असेल तर गंगाजल पण टाका, गोमतीर पाणी असेल तर गोमतीर पाणी पण टाका. बघा अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर बघा आपल्याला पवित्र नदीत जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर आपण घरामध्ये गंगाजल आणून ठेवू शकतात, गोमतीर पाणी आणून ठेवू शकतात. हे टाकून आपण या पाण्याने आंघोळ करायची आहे. या सर्व गोष्टी टाकून तुम्ही या दिवशी आंघोळ करायची आहे. यामुळे बघा तुमच्या अंगात असलेली किंवा तुमच्या अवतीभोवती असलेली सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होणार आहे आणि यामुळे तुमच्या कठीणातील कठीण देखील इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या ज्याही मनोकामना असतील त्या पूर्ण होणार आहे. आंघोळ करताना बघा तुम्ही जय राम श्रीराम जय जय राम म्हणू शकतात, जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा देखील जप करू शकतात. आपण आंघोळ करताना गाणे म्हणण्यापेक्षा किंवा इतर गोष्टी करण्यापेक्षा बघा देवाचं नाव घेऊन तुम्ही आंघोळ करा, याने नक्कीच तुम्हाला हा चांगला फायदा बघायला भेटणार आहे. बघा आंघोळ करताना सर्वात अगोदर डोक्यावर पाणी कधीही घ्यायचं नसतं, पहिले खांद्यावर घ्या, त्यानंतर तुम्ही डोक्यावर पाणी घेऊ शकतात. परंतु आपण गुरुवार असल्यामुळे गुरुवारी आपण डोकं धुवत नाही, केस धुवत नाही. महिलांनी गुरुवारी केस धुवायचे नसतात, तर तुम्ही गुरुवारी केस न धुता तुम्ही बुधवारी आदल्या दिवशी केस धुवून ठेवू शकतात. चुकून काही कारणास्तव जर का तुम्हाला गुरुवारी केस धुवावे लागले तर तुम्ही त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने केस धुवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.